कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रेवदंडा येथे असलेल्या एका खाजगी सुरक्षा रक्षकाच्या परप्रांतीय सुपरवायझरचा माज नुकताच उतरवण्यात आला. सिद्धेश म्हात्रे यांनी मनसे स्टाईलने त्याला दणका देत स्थानिकांना सुरक्षा रक्षकाची नोकरी परत मिळवून देण्यास भाग पाडले. त्यामुळे सिद्धेश म्हात्रे यांचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. रेवदंडा परिसरात एम एम सी नावाची खाजगी कंपनी असून या कंपनीमार्फत सुरक्षा रक्षकांची नियुक्ती केली जाते. रेवदंडा परिसरातील दोन जण गेल्या अनेक महिन्यांपासून सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होते. मात्र परप्रांतीय सुपरवायझरने स्थानिक असल्याचा राग धरून त्यांना कामावरून काढण्याचा प्रयत्न केला. ही बाब मनसेचे सिद्धेश म्हात्रे यांच्या निदर्शनास आली. त्यांनी परप्रांतीय सुपरवायझरची भेट घेऊन जाब विचारला. त्यावेळी त्याचा मनमानी कारभार दिसून आला. अखेर मनसे स्टाईलने त्या सुपरवायझरला दणका देण्यात आला. त्यानंतर त्याने स्थानिकांना पुन्हा कामावर सुरक्षा रक्षक म्हणून घेण्याचे आश्वासन दिले. सिद्धेश म्हात्रे यांच्यामुळे दोन स्थानिकांना त्यांची नोकरी परत मिळाली.
नाही, कोण बोलणार?
स्थानिक लोक इथे मला नको आहेत.
इन्चार्ज सिक्युरिटी वाला.
हा, आणि काय?
मग ते काय एजन्सी दिलेली आहे ना, एजन्सी दिलेली आहे त्यामुळं.
अरे, एजन्सी ठीक आहे.
चोरी शाळा टाकत होता, कामावर काढलेली आम्हाला ती चॅनेलमधनं, कंपनीतनं. दादाला मी भेट घेतली, दादाला सांगितला विषय की दादा असं असं आहे. दादाने भेट दिली, त्यांना बोलले दोन गोष्टी काय आहे ते, तर त्यांनी आम्हाला लगेच जॉईनिंग केली. वरती उद्यापासून कामाला या.
नमस्कार, मी सिद्धू म्हात्रे. आज हे बघा, हे काका अपंग आहेत. आज या लोकांनी या माणसाला तुम्ही कामावर येऊ नका म्हणून सांगितले. परत सांग बोलत होते की इथे स्थानिक माणसं लागणार नाही. मी या यांना आव्हान देतो, परत माझ्या स्थानिकांना या लोकांनी त्रास देण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना शांत बसणार नाही. यांना आज आम्ही शांतपणाने सांगितलंय. असं परत या लोकांनी केलं तर मनसे दणका काय असतो ते यांना लवकरच दाखवू आम्ही.